अंमली पदार्थ अफूच्या पावडरची विक्री करणारा ताब्यात घेत नगर तालुका पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. नगर तालुक्यातील साकत शिवारातील सोलापूर हायवेच्या बाजूला हॉटेल पंजाबी ढाबा या ठिकाणी अफूच्या पावडरची विक्री करणाऱ्या इसमास नगर तालुका पोलिसांनी मुद्देमालासह अटक केली आहे. नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की साकत शिवारातील सोलापूर हायवेच्या बाजूला हॉटेल पंजाबी ढाबा या ठिकाणी अफूच्या पावडरची विक्री होतीये. मिळालेल्या माहितीच्या आधारे तात्काळ त्यांनी ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांना पत्राद्वारे कळवत दोन पंच आणि वजन काटा धारक यांना बोलवून पथक तयार करत संबंधित ठिकाणी छापा टाकला असता हॉटेलमध्ये एक इसम चंद्रकांत शेळके हा तेथे दिसून आला. त्याला पोलीस पथकाने ओळख सांगत हॉटेलची झडती घेतली असता त्याच्याजवळ अफूची पावडर, अंमली पदार्थ नशेसाठी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करत असताना तो आढळून आला. त्याच्या ताब्यात नऊशे चाळीस ग्रॅम अफूची पावडर किंमत अंदाजे दहा हजार रुपये किमतीची आढळून आल्यानं जागीच वजन करत पंचासमक्ष जप्त केली आहे आणि पुढील कारवाईसाठी नगर तालुका पोलिसांनी संबंधित इसमास ताब्यात घेतलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.